तसेच ज्यांनी आजपर्यंत या लोकशाहीचा जो आपण चौथा स्तंभ म्हणतो, तो चौथा स्तंभ सांभाळण्याचं आणि या तालुक्यामध्ये लोकशाहीला जिवंत ठेवण्याचं काम, ज्यांना कसलाही पाठबळ नसताना तुम्ही जिवंत ठेवायचं काम केले, हे माझे सगळे पत्रकार बंधू, की आज ज्या वेळेस आपण म्हणत असतो की बाबा सर्वसामान्याचा आवाज ह्या शासनापर्यंत असेल किंवा सरकारपर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्या सर्वांच्या मार्फत वेळोवेळी होत आलेलं आहे. आणि जसे तहसीलदार साहेबांनी सांगितले की बाबा आमचं काही मागं पुढं झालं तर सांभाळून घेत जावा. साहेबाचा म्हणण्याचा अर्थ असा आहे की आजकाल जमाना हा सोशल मीडियाचा आहे, व्हिडिओचा आहे आणि त्याच्यामधून आपण काही बोलतो, त्याच्यातला काही भाग कट करून आज प्रसार माध्यमासमोर मांडण्याचं काम खूप वेगळ्या पद्धतीने होत आहे आणि त्याचा गैरसमज हा समाजामध्ये होतो. त्यामुळं सरांनी असं म्हणले की बाबा आम्हाला सांभाळून घेत जावा. त्यामुळं आणि ज्या वेळेस प्रशासक चुकतं त्यावेळेस सुद्धा परखड मत मांडायचं काम तुम्ही वेळोवेळी करत जावं, कारण की त्याच्यातून आमच्या काही चुका असतील, कारण की आम्ही लोकप्रतिनिधी काम करत असताना काही सगळ्या गोष्टी बरोबर होऊ शकत नाहीत आणि सगळ्या गोष्टी काही वाईट होऊ शकत नाहीत, पण योग्य वेळी योग्य भूमिका मांडण्याचं काम आपण आजपर्यंत करत आलेलं आहात आणि येणाऱ्या काळात सुद्धा तुम्ही करत करत राहणार आहात. त्याबद्दल तुमचं मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की आमच्या सर्वांना बोलून तुम्ही आमचा इथं सन्मान केला आणि आम्हाला इथं या ठिकाणी बोलण्याची संधी दिली. आणि हेच काम ज्या ज्या पद्धतीने, आणि भागवत मामाचं मी विशेषतः अभिनंदन करतो की तुम्ही खूप चांगलं काम या पत्रकार बांधवासाठी केलेलं आहे. कारण की आम्ही जी अवस्था पाहिलेली आहे की ह्यांना कुठलंच पाठबळ नाही किंवा कुठलं एक वेगळं अनुदान नाही किंवा शासनाकडून काही त्यांना भेटत नाही, पण आयुष्यभर त्यांनी हे लोकशाही जिवंत ठेवण्याचं काम या पत्रकार बांधवाच्या माध्यमातून होतं आणि तुम्ही त्यांना एक हातभार लावलेला आहे. येणाऱ्या काळात सुद्धा आमच्याकडून जो काही हातभार लागेल किंवा काही असं सामाजिक काम करण्याची संधी भेटेल, नक्कीच तुम्ही आम्हा सर्वांना सांगा. आम्ही तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये काही ना काही आमच्या फूल नाही फुलाची पाकळी या माध्यमातून मदत करू आणि ह्या पत्रकारितेसाठी जी काही करण्याची आम्हाला संधी भेटेल ती करण्याचं काम आम्ही येणाऱ्या काळात करू. धन्यवाद.